नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी D S T six three double zero YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आपल्यासमोर आहे साम्राज्य सिक्स थ्री डबल झिरो आणि आपण आलेलो आहोत बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूरच्या गोठ्यावर. Saokar group Mulshi Bakasur fans club Maharashtra राज्य. हा आहे साम्राज्य साम्राज्य आणि बैलगाडा शर्यत क्षेत्राला लाभलेला कोहिनूर द्वादशम हिंद केसरी बकासूर. आज एक मैदान झालं आणि बकासूरच्या दावणीचा नवीन हिरा Maharaj six three double zero कंदूरचा राजासोबत पळाला आणि फायनल गुलालाचा मानकरी झाला. चांगल्या पद्धतीने गाडी पळाली आणि मला तर स्पीड खूप चांगला वाटला. तुम्हाला स्पीड कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा देव गोट्यावर येण्याचं कारण की बरेच दिवस आपण देवाची पण भेट घेतलेली नव्हती आणि आज काय तो मैदानात गेलेला नव्हता. याला पाहिलं की असं वाटतं पाहावं आणि नुसतं बघतच राहावं. जागा बदलली की लोक आणि मैदान बदलले की रेकॉर्ड बदलणारा, लाखो कोट्यावधी हृदयांवरती राज्य करणारा हा कोहिनूर. फिटनेस, स्पीड, निकालाचा, वेगाचा, गुलालाचा बादशाह लवकरच आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि आज महाराजनं गुलाल केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने त्याचा पळ आहे. सगळ्यांनी आज आपण त्याचा पळ पाहिलेलाच आहे. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव देखील आपल्याला लवकरच मैदानामध्ये दिसेल. बकासूर बकासूर याचं रूप, याचं रेकॉर्ड, याची कीर्ती जगभर असलेली त्याची ती प्रसिद्धी आणि लाखो कोट्यावधी त्याचे चाहते, कायमच त्याच्यासाठी आतुर असलेले प्रेक्षक.